नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्यात पनवेलमधील दिलीप देसले मृत्युमुखी. कामोठेमधील सुबोध व माणिक पाटील पती-पत्नी जखमी. जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात नवीन पनवेल सेक्टर बारा येथील दिलीप देसले मृत्युमुखी झाले आहेत. तर कामोठे येथील सुबोध पाटील व माणिक पाटील हे पती पत्नी जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांना श्रीनगर येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती ठीकठाक असल्याचे समजत आहे. अमरनाथ यात्रेसाठी पनवेलमधून निसर्ग ट्रॅव्हल्सद्वारे एकोणचाळीस पर्यटक रवाना झाले होते. एकवीस एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान निसर्ग ट्रॅव्हल्स आयोजित अमरनाथ यात्रा निघाली होती. या यात्रेत पनवेल येथील एकोणचाळीस पर्यटक सहभागी झाले होते. पर्यटकांना पहलगाम येथे गाठून मंगळवारी दहशतवाद्यांनी हल्ला केला. या ठिकाणी आलेल्या पर्यटकांना त्यांची नावे आणि धर्म विचारत गोळ्या झाडण्यात आल्या. या हल्ल्यात नवीन पनवेल येथील दिलीप देसले हे गोळीबारात ठार झाले, तर कामोठेमधील सुबोध पाटील आणि त्यांच्या पत्नी माणिक पाटील या जखमी झाल्या आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. माणिक पाटील हे कस्टममधून सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत. कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. रात्री उशिरापर्यंत त्या पाटील यांच्या कुटुंबियांसमवेत प्रशासनाशी संपर्क साधत होत्या, तर पनवेलमधील अन्य कोणाला मदत लागल्यास सहकार्य करत होत्या. दहशतवाद्यांच्या हल्ल्यात पहलगाम या ठिकाणी काही पर्यटक अडकले आहेत. त्याबाबत माहिती मिळण्यासाठी आणि पर्यटकांच्या नातेवाईकांना माहिती देण्यासाठी श्रीनगर येथे मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. अमरनाथ यात्रेत पनवेल आणि रायगड जिल्ह्यातून काही पर्यटक गेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांनी मदतीसाठी श्रीनगर येथील शून्य एक नऊ चार दोन चार सहा तीन सहा पाच एक तसेच दोन चार पाच सात पाच चार तीन व दोन चार आठ तीन सहा पाच एक किंवा सात सात आठ शून्य आठ शून्य पाच एक चार चार व सात सात आठ शून्य नऊ तीन आठ तीन नऊ सात, त्याचबरोबर सात शून्य शून्य सहा शून्य पाच आठ सहा दोन तीन या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन शासनातर्फे करण्यात आले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.